विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज माजलगाव शहरामध्ये आहोत. नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 मोठ्या उत्साहामध्ये चालू आहे. त्या अनुषंगाने या नगराध्यक्ष पदाच्या या ठिकाणी उमेदवार आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधत आहोत. काय ताई, आपलं काय नाव?
माझं नाव संध्या ज्ञानेश्वर मेंढके, भारतीय जनता पक्ष नगरपालिका निवडणूक 2025 ची अधिकृत उमेदवार.
या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सध्या जोरदार तयारी चालू आहे. प्रत्येका ठिकाणी जाऊन मतं देण्यासाठी आपण विनंती. आपण कशा पद्धतीने आपले नियोजन चालू आहे?
आम्ही डोर टू डोर जाऊन आणि प्रत्येक प्रभागात प्रत्यक्ष जाऊन तिथं कॉर्नर बैठकी आयोजित करत आहोत आणि तिथं आम्ही जाऊन आम्ही तिथं बघत आहोत तिथल्या लोकांची अडचणी काय, तिथं लोकांसोबत आम्ही संवाद साधत आहोत, त्यांच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत आणि नक्कीच मी निवडून आल्याच्या नंतर हे समस्या सोडवण्याचा प्रयत्न करेन.
खरोखर सध्या म्हणजे माजलगाव शहरामध्ये नगराध्यक्षपदाच्या ताई खरंच म्हणजे तरुण आणि सुशिक्षित आहेत. आणि ताई, आपण कशा पद्धतीने या माजलगावचा विकास करणार आहात?
मी नवीन पिढी, नवीन संकल्पना, नवीन विजन घेऊन आले. बरेच कामं आहेत, जसे की आठवडी बाजार हा माजलगावचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. त्याच्या बसण्याची व्यवस्था, पार्किंगची व्यवस्था, आपले माजलगावात एकच मेन रोड आहे, त्यामुळे पार्किंग नाही होत, त्यामुळे खूप ट्रॅफिक जाम होती. पुन्हा महिला सुरक्षितता, महिलांसाठी लेडीज टॉयलेट, जागोजागी कॅमेरे, यावर मी आणि रोड रोमिओवर मी नक्की ॲक्शन घेईन.
खरोखर या ठिकाणी जी अगोदर जी नगर परिषदची कामे होती ही कशा पद्धतीने झालेली आपणही पाहिलं. या पुढील कामं कसे असतील, आपले नियोजन कसं असेल कामाचं?
नक्कीच मी निवडून आल्यावर सगळे मागील प्रलंबित कामे करण्याचा प्रयत्न करेन आणि आणखी आपलं शहर विकसित करण्याचा प्रयत्न करेन.
खरोखर माजलगाव शहरामध्ये जे की जेणेकरून एखादं असं मोठं सामाजिक उपक्रम म्हणायला काय हरकत नाही, हे काय राहणार आहे आपलं एखादं एक नवीन लक्ष वेधून घेण्यासारखं काय आपण करणार आहात?
जसं आता या प्रभागात आल्यावर मला कळालं लोकांची इच्छा आहे तिथं सांस्कृतिक कार्यक्रम व्हावा, गौरी गणपती उत्सव आणि नवरात्री उत्सव याचं मी आयोजित करेन आणि वृक्षारोपण आणि आपलं शहर आणखी सुंदर बनवण्याचा प्रयत्न करेन.
खरोखर आता आपल्याला ताईंनी सांगितलेलं आहे की चांगल्या पद्धतीनं माजलगाव शहर चांगल्या पद्धतीने स्वच्छ सुंदर शहर असा करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब कपाळ, माजलगाव.